क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या निवृत्तीनंतर शरद पवार यांनी कौतुक करत योग्य वेळी घेतलेली निवृत्ती योग्य आहे असं वक्तव्य केलं होतं. यावर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी प्रतिक्रिया देत शरद पवार यांना चिमटा काढला. शरद पवार दुसऱ्यांच्या निवृत्तीला प्रमाणपत्र देतात, त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेतात याची घोषणा करावी असा निशाणाही त्यांनी साधलाय.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजेत होतं की त्यांना योग्य, पण मला वाटते शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहेत त्याची एकदा घोषणा करावी.